हाय गाईज, तुम्ही कशा आहात? मी खूप मस्त. आज आपण पाहूया बटाट्याच्या पुऱ्या. हा आहे सकाळचा नाश्ता. तर ते कसं बनवायचं ही आहे माझ्या मम्माची रेसिपी. चला तर मग बघूया. आपल्या शरीरात तर प्रोटीन पाहिजेलच आहे, त्यासाठी आपण हे करू शकतो. तसे की कशाच्या पुऱ्या बनवू शकतो माहिती आहे? बटाटा, बीटरूट, कॅरेट, मुळा, आपण ह्याचे सगळ्यांचे नाही का पुऱ्या बनवू शकतो. आणि पालेभाज्यांच्या तर मेथी, पालक, आपण ह्याचेसुद्धा पुऱ्या बनवू शकतो. आता चला तर मग बघूया आपण कशी बनवायची बटाट्याच्या पुऱ्या. चला, हे आहेत आपले दोन साल काढलेले बटाटे. आता आपण हे खिसून घेऊया. गाईस, हे आहे आपले दोन गव्हाचे पीठ, दोन म्हणजे दोन डिश. आता आपण ह्याच्यामधले साहित्य बघूया काय काय टाकायचं ते. चला, हा आहे ओवा, ही आहे हळद, ही आहे मिरची पावडर, हे आहे जिरं, हे आहे तीळ, हे आहे हे चवीनुसार मीठ. हे आता आपण हे सगळं ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये खिसलेला बटर टाकूया. गाईज, आता हे मी नाही म्हणणार आहे, ही म्हणणार आहे माझी मम्मा, कारण काही खूप सारं आहे ना म्हणून. गाईज, माझ्या मम्माने छान असे घट्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे. घट्टच मळत जावा, कारण का पुऱ्या खूप छान होतात. गाईज, इथे आपण तेल तापायला ठेवलेलं आहे. इथे माझी मम्मा छान अशी पुरी लाटत आहे. आपण इथं पुरी छान अशी पातळ अशी लाटली पाहिजे, म्हणजे की पुरी कुडकुडीत होईल. गाईज, आपल्या पुऱ्या अशा लाटून झालेल्या आहेत. आता आपण हे तेलामध्ये सोडूया. चला, गाईज, कसे मस्त असे दिसत आहेत ना आपल्या पुऱ्या. गाईज, आपली पुरी अशी छान अशी तळून झालेली आहे. आता आपण ही प्लेटमध्ये काढून घेऊया. गाईज, कसली भारी अशी आपली ही पुरी फुगलेली आहे बघा. बघा, दोन्ही साईडने छान अशी फुगलेली आहे. गाईज, आपल्या पुऱ्या छान अशा रेडी झालेल्या आहेत आणि आपण कशासोबत सुद्धा खाऊ शकतो, जसं की सॉस, मेयोनीज आणि ही आपली खोबरी चटणी. चला टेस्ट करूया.
पहिला सॉस, यम्मी. दुसरा मेयोनीज, यम्मी, खूपच यम्मी. खोबऱ्याची चटणी, wow, amazing, very very nice. जर तुम्हाला जर माझ्या असेच व्हिडिओ बघायचे असेल तर नक्की कमेंट करून सांगा कशा कशाचे बघायचे आहेत, मी नक्की तुम्हाला करून दाखवेन. बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.